વિનોદરી આદમી આબ આંતરાઈ વિનોદરી આદમી આબ આંતરાઈ પેટાળ ઉડાણવાળે હે માથે સામર્થ્ય નાશવંત નહી સબળે તેરી માધી ફંગર હું ના ઉડાયમી અડુ સકેલ મદલા અશિયાદુ અશિયાદુ નાસી ભીંતરાઈ અશિયાદુ ભીંતરાઈ જમેલા સર્વ

माझा पराभव मी स्वीकारलेला आहे परंतु ही लढाई अजून संपलेली नाही कारण मी अजून या लढाईमध्ये आपण सर्वजण सोबत होतात

सर्वाध्या साक्षीने सांगेल ही निवडणूक आपण अपक्ष म्हणून लढली अपक्ष म्हणून लढत असताना तुमच्यासारखे सर्व वाद माझ्या होते सर्व माझ्या वादि बरोबर आणि आपण अपक्ष असून सुद्धा ज्यांनी ज्यांनी त्यांच्यासोबत सोबत काम केलं त्यांनी पाच पाच निवडणुका लढवल्या जेवढे मत मी घेतली तेवढी मत त्याला पाच नाही विदोदने आदमी हा माझा आमदार नाही विद्रो सुधाकर आणि मधुका झाले यांच्यामध्ये घराधरामध्ये वाद आहे मधुकाने जिल्हा परिषदची निवडणूक घेतली जिल्हा परिषदेची उमेदवारी घेतली पण तुम्हाला हे माहिती आहे का तुम्ही विसरलात का दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून येण्याची सरकृती तुम्ही आम्हाला फक्त त्याच्या गोष्टी शिकू नका राजीनाथ இனாடி ஜி பிடித்த நிதி பஞ்சாயத்தி நல்லா நாம பத்தி அப்பா இனிய நகர்பாலா அப்பா மாதிரப்ப मला पाहण्यासाठी षडयंत्र नव्हते मी विरोधकांना दोन देणार नाही दोन देणार नाही पण ज्यांचा उपकार ज्यांच्या उपकार आहे त्यांनी विसरून जे काय केलं असेल त्यांनी मात्र पुढच्या काळामध्ये समजून जावा करायला तरी का मिळाला तुम्ही करा बोलले भाऊ पुन्हा एकदा संघर्ष करू आणि पुन्हा एकदा लढू आणि तुमच्या सर्वांच्या तातकडे जिंकू आपली लढाई अजून पुन्हा सांगतो बाकी आहे आपल्याला आहे

या माणसाने आमचं काम केलं नाही त्या माणसाने आमचं काम केलं नाही इथे आपण कधी पडू मला कोणाला दोष द्यायचा नाही मला फक्त माझ्या कार्यकर्त्याला दोष द्यायचा आहे पुढच्या काळामध्ये मी माझ्या पुस्तकाबद्दल सांगतो माझ्या कार्यकर्त्यांवर कोण अन्याय करण्याचा प्रयत्न करे माझ्या कार्यकर्त्याला कोण जर त्रास प्रयत्न करे तर सुद्धा जर घ्यायला कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी जायला तयार आहे काही लोकांना काही लोकांचा त्यांनी त्यांचा त्यांच्या बाजूनी जाऊन घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले परंतु मी माझ्या माईबाप जनतेला सगळे आपण माझ्याबरोबर बरोबर त्या निवडणुकीमध्ये राहिला पुढच्या काळापर्यंत माझ्या बरोबर आपल्या संघटनेच्या मनावरती राहा अशी सर्वांना हा करून मी विनंती करेल परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका तुम्ही कधून जाऊ नका मी शंभर टक्के जातो मला पुन्हा एकदा था कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत त्या निवडणुका जिंकायच्या आहेत माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचे आहे त्यासाठी लागणार सगळं योगदान त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं योगदान असेल ते माझे पदाधिकारी असतील जे असेल माझे जे काही दृष्टी असतील त्याच्यासोबत राहून तुम्हाला जी ताकद देता येईल दे ती ताकद मी तुम्हाला देईन यासाठी तुम्ही आजपासून कामाला जाणार अप्पा उमेश अप्पा बरोबर नऊ वाजता आपली नगरपालिका आहे आपण नगरपालिका कशी लढवायची कुठल्याही पक्षाला सोबत घ्यावं लागलं तरी चालेल तुम्ही सांगाल त्या पक्षाबरोबर मी त्याच्या पायावर मला डोकं ठेवावं तरी चालेल परंतु तुमच्या निवडणुकीसाठी तुम्हाला जे बस द्यायचं आहे जे सर्वांची मोठ बनायचे त्यासाठी मी जाती ने प्रयत्न करेल आणि तुमची नगरपालिका तुमच्या आता दिल्याशिवाय मी शांत बसत नाही आपण बघितलं असेल मी आपण समोर आली नंतर झाले करावे लागले एक सुधारण झालेला माझे दुसरे दोन तरी शोधून आले माझा प्रचारचा प्रचार सुद्धा करावा लागला यांचा प्रचार लागला त्यांचा प्रचारही करावा लागला त्याला अंतिम मुला तेवीस तारखेला ते निकाल होता बावीस तारखेपर्यंत हे शांत घरात झोपले होते बाट्याच्या बाट्या खाली करत होते हे आपण सर्वांनी बघितले बावीस तारखेच्या तेवीस तारखेला मुलावते

तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद मी देईल मला सुद्धा सुद्धा मी खऱ्या अर्थाने माझी आदिवासी जनता आहे जे माझ्यासाठी काम केलंय जितके आदिवासी ग्रुप आहेत त्या आदिवासी ग्रुपमध्ये साठ टक्के मत आपल्या पडले आणि चाळीस टक्के मत ते महायुती आणि महाविकास आघाडीला पडले की माझ्या आदिवासी बंदुभींना आयुष्यात त्यांनी विसरणार नाही त्यांच्या उपकारी नक्की वाट बघेल आणि माझ्या आदिवासी जनतेच्या आणि सर्व हे मनापासून तुझ्या काय सोबत राहील आपण सर्वांनी माझ्यासाठी मनापासून काम केलंय पण आदिवासी समाजाने माझ्यासाठी विशेष काम केलंय आदिवासी समाजावर कुठलं तरी संकट आले आलं तरी ते संकट त्यांचं असेल असं समजून मी आदिवासी समाजाच्या सोबत राहील आणि पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी संकट समाजावर कुठलं संकट येणार नाही यासाठी मी कायमच त्यांच्या बरोबर राहील आणि जेव्हा जेव्हा मला ज्या अडचणी येतील त्या अडचणीच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू पुणे साहेबांनी सांगितल्या पद्धतीने मोबदला आहे त्या कामामध्ये जे श्रेय आहे ते श्रेय आपल्याला अप्रधेल आपण सर्वांनीच मनापासून माझ्यासाठी काम केलंय

तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेलं आहे परंतु तुम्ही सगळे कथून दादा पुन्हा एकदा आपण ही लढाईसाठी सर्वांनी माझ्यासोबत आपल्या संघटनेसोबत अशा ता ताकदीने उभे राहा आपण सगळ्या एखाद्या निवडणुका पुन्हा एकदा ताकदीने ता लढू तितकंच ता आज या ठिकाणी आपल्या सर्वांना आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केले तुमच्यामुळं पाणी तेवढं आभार धन्यवाद कमीच आहे परंतु पुन्हा एकदा मी तुमचं तसंच कपुरी केल्याचा सर्वच कोणापासून धन्यवाद लागतो सर्वांचा आभार मानतो आणि मागतो जय जय